आपलं सर्वांचं सरसे स्वागत आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की भव्य शोभायात्रा प्रभू श्रीरामाच्या प्राण प्रतिष्ठेची आज अयोध्येमध्ये प्राण प्रतिष्ठा स्थापन होते आणि त्यानिमित्त आपण पाहतोय बीडमध्ये या ठिकाणी भव्य रॅली काढलेली आहे. नाही, काय वाटतं आपल्याला?
आज हा आमचा सुवर्णाक्षरात दिलेला क्षण आहे. याच्यामध्ये 500 वर्षापूर्वी ज्या लोकांनी बलिदान दिलेलं आहे, जे रक्ताची सरयू नदीमध्ये गंगा वाहिलेली आहे, त्याचं कुठेतरी फळ दिसतंय आम्हाला. आणि आज आमचा सनातन धर्म, हिंदू धर्मामध्ये एक महत्वपूर्ण म्हणजे एक रामभूमीची प्राण प्रतिष्ठा ही आमच्याकरता म्हणजे आमच्यामध्ये जीव आलेला आहे.
धन्यवाद ताई. या ठिकाणी आपल्याला काय वाटतंय ताई, आज अत्यंत आनंदाचा क्षण आहे.
खूप आनंद वाटते और खूप छान वाटायला लागले. हिंदू धर्म किती मोठा आहे हे आज संख्या दिसून दिली आणि एकता किती आपली ती एक दाखवून दिली राम जन्मानिमित्त. जय श्रीराम.
जय श्रीराम. ताई, आपल्याला आज प्रभू श्रीरामाची प्राण प्रतिष्ठा होते, आपल्याला काय वाटतंय?
आम्हाला खूप आनंद झालाय. वर्षा सगळ्या मैत्रिणी आम्ही जल्लोषाने साजरा करतोय.
ताई, आपल्याला काय वाटतंय आज प्रभू श्रीरामाची प्राण?
आनंद गगनात मावत नाहीये, इतका आनंद झालेला आहे सगळ्या
रामचंद्र धर्तीवर अवतरले असं वाटतंय.
आणि पृथ्वी तलावर पुन्हा रामराज्य आलेलं आहे. इतका आनंद झालेला आहे की लहान लहान बाळांमध्ये सुद्धा आनंद मावत नाहीये. घराघरात अगदी दिवाळी साजरी होतीये आणि प्रत्यक्ष रामलला पृथ्वी तलावर आज आलेले तर 500 वर्षानंतर पुन्हा एकदा राम.
आज अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीरामाची प्राण प्रतिष्ठा होते आणि या निमित्ताने संपूर्ण भारतभर आणि जगभर अत्यंत आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. दीपावलीपेक्षाही महान दिवस आज आपल्याला पाहायला मिळतोय आणि लहान थोरांपासून या ठिकाणी महिला मंडळींनी एक या ठिकाणी संपूर्ण बीड शहरातील या ठिकाणी रामभक्त या पदयात्रेला उपस्थित आहेत आणि आपण पाहूया रामभक्तांच्या प्रत्यक्ष प्रतिक्रिया आणि आनंद काय आहे. तर ते आपल्याला काय वाटतंय आज?
जय जय श्रीराम. आज या बीड शहरामध्ये भव्य रॅली निघाली आहे भगवान श्रीरामांच्या स्वागतासाठी. 500 वर्षानंतर भगवान श्रीराम आपल्या मंदिरामध्ये प्रतिष्ठापित होत आहेत, त्यामुळे येथील सर्व महिलांना आणि सर्व बीडकरांना फार फार आनंद झाल्यामुळे मोठी रॅलीचे आयोजन केलं आहे. असे आमचे श्री गुरुजी किशोरजी व्यास गोविंदगिरीजी महाराज यांनी, ते कोषाध्यक्ष आहेत, त्यांनी मी गीता परिवार बीड जिल्ह्याची जिल्हाध्यक्षा सौ शोभा जेथलिया सर्वांना आवाहन करते आहे की सर्वांनी पाहू नये, यात्रेमध्ये सामील व्हावे. जय जय श्रीराम. घर घर में है एक ही नाम, जय श्रीराम जय श्रीराम. घर घर में है एक ही नाम, जय श्रीराम.
धन्यवाद.
ताई, आपल्याला काय वाटतंय?
खूप आनंद होत आहे. ज्याची वाट पाहत आहोत तो क्षण आज आलेला आहे आणि आम्हाला खूप आनंद वाटत आहे. रामची प्राण प्रतिष्ठा होत आहे, हे केवळ मोदीमुळे. मोदी है तो मुमकिन है. जय श्रीराम, जय श्रीराम.
आज खऱ्या अर्थाने रामराज्य स्थापन झालेलं आहे असं आपल्याला वाटतंय?
हा, नक्कीच वाटत आहे. खूप आनंद वाटत आहे.
रामराज्याची स्थापना परत झाली आहे.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.